नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण Police bharti 2025-2026साठी सुपर क्वालिटी असणारा सुपर प्रश्नसंच पाहणार आहोत. हा आपला भाग 5 असणार आहे. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणता आजार प्रोटीनच्या कमतरतेमुळे होतो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, क्वाशिओरकर. ठीक आहे, क्वाशिओरकर हा जो आजार आहे तो प्रोटीनच्या कमतरतेमुळे होतो. हा आजार कुपोषणाचा एक भाग आहे. पुढील प्रश्न आहे, चेकमेट शब्दाचा प्रयोग खालीलपैकी कोणत्या खेळात होतो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, बुद्धिबळ. ठीक आहे, चेकमेट या शब्दाचा प्रयोग बुद्धिबळ या खेळामध्ये होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, दलाई लामा ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, बौद्ध. दलाई लामा ही जी संज्ञा आहे ती बौद्ध धर्माशी संबंधित आहे. दलाई लामा ही एक पदवी आहे जी तिबेटच्या बौद्ध धर्मगुरूंना दिली जाते. सध्या 14वे दलाई लामा, ठीक आहे, 14वे लक्षात ठेवायचं आहे, 14वे दलाई लामा हे तेंजिन ग्यात्सो. ठीक आहे, तेंजिन ग्यात्सो हे 14वे दलाई लामा आहे जे आपल्या भारतामध्ये हिमाचल प्रदेशच्या धर्मशाळा येथे राहतात. ठीक आहे, आपल्या भारतात राहतात 14वे दलाई लामा, हिमाचल प्रदेश राज्यामध्ये धर्मशाळा या ठिकाणी. ठीक आहे, तिथे राहून ते तिबेटच्या सरकारचे संचालन करतात. ठीक आहे, 14वे दलाई लामा तेंजिन ग्यात्सो. त्यानंतर प्रश्न आहे, चांगलो आदिवासी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, नागालँड. चांगलो हे आदिवासी नृत्य नागालँड या राज्याशी संबंधित आहे. हे नृत्य चांग या आदिवासी जमातीचे पारंपरिक नृत्य असून याला सुवालुआ, ठीक आहे, सुवालुआ असे देखील म्हटले जाते. आता नागालँडचे आहे तर नागालँडचे मुख्यमंत्री, राज्यपाल आणि राजधानी लक्षात ठेवायची आहे. मुख्यमंत्री आहेत बघा नेफ्यू रिओ. ठीक आहे, मुख्यमंत्री आहेत नेफ्यू रिओ, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला, राजधानी आहे कोहिमा. ठीक आहे, इतर 3 राज्यांची राजधानी मला कमेंट करा, छत्तीसगड, गोवा, मध्य प्रदेश. पुढील प्रश्न आहे, 1928मध्ये कोणत्या समितीने बिल ऑफ राईट्सची मागणी केली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, मोतीलाल नेहरू समिती. ठीक आहे, 1928मध्ये मोतीलाल नेहरू समितीने बिल ऑफ राईट्सची मागणी केली होती. ही मागणी मूलभूत हक्कांशी संबंधित होती, जी अमेरिकेच्या बिल ऑफ राईट्सपासून प्रेरित होती.
पुढील प्रश्न आहे, ज्यावेळी भगतसिंग यांना फाशी झाली त्यावेळी त्यांचे वय किती होते? किती होते? तर 23. ठीक आहे, 23 वर्षे त्यांचं वय होतं ज्यावेळी त्यांना फाशी झाली. आता वय आणि तारीख एकच होती फाशीची. ठीक आहे, 23 मार्च, ठीक आहे, 23 मार्च 1931ला भगतसिंग यांना फाशी झालेली आहे. ठीक आहे, लाहोर या ठिकाणी फाशी कुठे झाली? लाहोर या ठिकाणी 23 मार्चला, वय होतं 23. त्यानंतर प्रश्न आहे, खालील कोणते ठिकाण पांढरे पाणी नावाने ओळखले जाते? कोणते? तर सियाचीन हे जे ठिकाण आहे ते पांढरे पाणी म्हणून ओळखले जाते, कारण या ठिकाणी वर्षभर बर्फाने वेढलेले असते. ठीक आहे, हे ठिकाण वर्षभर बर्फाने वेढलेले असल्यामुळे त्याला पांढरे पाणी म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिली संपूर्ण जनगणना केव्हा पार पडली? प्रश्न नेहमी नीट वाचायचा. ठीक आहे, नाहीतर आपलं प्रश्नाचं उत्तर येत असून देखील आपला मार्क निघून जातो. ठीक आहे, भारतातील पहिली संपूर्ण जनगणना विचारलेली आहे तर उत्तर असणार आहे 1881, पर्याय क्रमांक ए. ठीक आहे, पहिली संपूर्ण जनगणना ही 1881ला झाली होती. ठीक आहे, आता भारतातील पहिली जनगणना 1872मध्ये पार पडली होती. ठीक आहे, भारतातील पहिली जनगणना आणि पहिली संपूर्ण जनगणना फरक आहे प्रश्नामध्ये. तर पहिली जनगणना जी आहे ती 1872मध्ये पार पडली होती, परंतु ती अपूर्ण जनगणना होती जी लॉर्ड मेयोच्या काळात पार पडली. ठीक आहे, 1872मध्ये लॉर्ड मेयोच्या काळात पार पडलेली जनगणना ही अपूर्ण जनगणना होती. त्यानंतर 1881मध्ये लॉर्ड रिपनच्या काळात जनगणना पार पडली, ती संपूर्ण जनगणना होती आणि याच जनगणनेपासून नियमितपणे 10 वर्षाला जनगणना सुरू झाली. ठीक आहे, 1881ची ही पहिली जनगणना होती जिथून 10 वर्षीय जनगणनेला सुरुवात झाली. ठीक आहे, आता ही लॉर्ड रिपनच्या काळामध्ये झालेली जनगणना आहे, जिचं नेतृत्व केलं होतं VC Plowden. ठीक आहे, VC Plowden यांनी या जनगणनेचं नेतृत्व केलं होतं 1881च्या. त्यानंतरचा प्रश्न, संरक्षण एवं सुरक्षा हे कोणाचे ब्रीदवाक्य आहे? कोणाचे आहे? तर CISF, पर्याय क्रमांक डी उत्तर असणार आहे. CISFचा फुल फॉर्म काय आहे? तर सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स. याचं ब्रीदवाक्य आहे संरक्षण एवं सुरक्षा. ठीक आहे, प्रोटेक्शन अँड सिक्युरिटी. आता CISFची स्थापना कधी झाली होती विचारलं तर बघा 10 मार्च 1969ला. ठीक आहे, 10 मार्च 1969ला CISFची स्थापना झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सध्याचे महासंचालक आहेत प्रवीर रंजन. ठीक आहे, प्रवीर रंजन सध्याचे महासंचालक आहेत. या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा NSG. NSGचा ब्रीदवाक्य आहे सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा. ठीक आहे, NSGचं ब्रीदवाक्य आहे सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा. त्यानंतर CRPFचं ब्रीदवाक्य आहे सेवा आणि निष्ठा.
त्यानंतरचा प्रश्न, चितगाव कट कोणत्या वर्षी घडवून आणला होता? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 1930. ठीक आहे, चितगाव कट 18 एप्रिल 1930ला, ठीक आहे, 18 एप्रिल 1930ला घडवून आणला होता. मित्रांनो, हे चितगाव हे जे ठिकाण आहे ते सध्या बांगलादेशात आहे. ठीक आहे, पूर्वी ते अखंड भारतामध्ये होतं, परंतु आता ते बांगलादेशमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी गुप्त नदी म्हणून ओळखली जाते? तर सरस्वती ही जी नदी आहे, पर्याय क्रमांक बी, ही गुप्त नदी म्हणून ओळखली जाते. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यातून गंगा नदी वाहत नाही? कोणत्या राज्यातून वाहत नाही? तर छत्तीसगड. छत्तीसगडमधून गंगा नदी वाहत नाही. गंगा नदी ही भारताच्या 5 राज्यांमधून वाहते. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. 5 राज्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता ती राज्य देखील माहीत असली पाहिजेत आपल्याला. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या 5 राज्यांमधून गंगा नदी वाहते. गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी तसेच सर्वात मोठं खोरं असलेली नदी देखील आहे. गंगा नदीची लांबी आहे बघा 2525, ठीक आहे, 2525, 2525 किलोमीटर एवढी गंगा नदीची लांबी आहे. गंगा नदीचा उगम उत्तराखंड राज्यातील गंगोत्री या ठिकाणी होतो. गंगा नदी ही भागीरथी व अलकनंदा या दोन नद्यांच्या संगमाने तयार झालेली आहे. हा प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे. ठीक आहे, गंगा नदी ही भागीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या संगमाने तयार झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, सर्वात मोठे नदी खोरे बाबतीत पहिला, दुसरा व तिसरा क्रमांक कोणाचा लागतो? आत्ताच आपण पाहिलेलं सर्वात मोठं खोर आहे बघा गंगा नदी. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं खोर आहे गोदावरी. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं खोर आहे कृष्णा. त्यामुळे पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर असणार आहे, गंगा, गोदावरी, कृष्णा. ठीक आहे, हे प्रथम, द्वितीय आणि तृतीय, ठीक आहे, हे खोरे आहेत भारतामधील नदी खोरे बाबतीत. ठीक आहे, आता या ठिकाणी गंगा नदीचा उगम आपण पाहिलेला आहे गंगोत्री या ठिकाणी होतो. गोदावरीचा उगम नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर सातारा या ठिकाणी होतो. त्यानंतरचा प्रश्न, भारताची आध्यात्मिक राजधानी असलेले डॅश डॅश हे शहर जगातील सर्वात प्राचीन वसतिस्थान मानले जाते. योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, वाराणसी. ठीक आहे, वाराणसी हे जे शहर आहे ते जगातील सर्वात प्राचीन वसतिस्थान मानले जाते.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्वताचा आकार डमरूसारखा आहे? कोणत्या? तर अरवली या पर्वताचा आकार डमरूसारखा आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी अरवली ही भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे. ठीक आहे. हा प्रश्न विचारलेला आहे, कोणती पर्वतरांग ही भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे? तर अरवली ही भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांग असून या रांगेतील सर्वोच्च शिखर आहे गुरु शिखर. ठीक आहे. राजस्थानमध्ये हे शिखर आहे गुरु शिखर, ज्याची उंची आहे 1722 मीटर. ठीक आहे, 1722 मीटर गुरु शिखराची उंची. ठीक आहे. या ठिकाणी हिमालयातील सर्वोच्च शिखर कोणचं आहे? तर माउंट एव्हरेस्ट. उंची कमेंट करायची आहे. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर आहे धूपगड, ज्याची उंची सुमारे 1352 मीटर आहे. सातपुडा पर्वतरांगेतील धूपगड हे जे शिखर आहे ते मध्य प्रदेशमध्ये आहे. त्यानंतर निलगिरी आहे बघा, निलगिरीमधील सर्वोच्च शिखर आहे दोड्डाबेट्टा. ठीक आहे. दोड्डाबेट्टा हे सर्वोच्च शिखर असून त्याची उंची आहे बघा 2637 मीटर. ठीक आहे, 2637 मीटर एवढी दोड्डाबेट्टा या शिखराची उंची असून ते तमिळनाडूमध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाणूमुळे दुधाचे दह्यात रूपांतर होते? कोणत्या जीवाणूमुळे होते? तर लॅक्टोबॅसिलस. ठीक आहे, लॅक्टोबॅसिलस या जीवाणूमुळे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होत असते. दुधाचे दह्यात रूपांतर होणे या प्रक्रियेला काय म्हणतात? तर किण्वन. ठीक आहे, हा प्रश्न देखील विचारलेला आहे परीक्षेमध्ये. किण्वन असं म्हटलं जातं, दुधापासून दही तयार होण्याच्या प्रक्रियेला किण्वन म्हटलं जातं. आता लॅक्टोबॅसिलस हा जो जीवाणू आहे तो दुधातील लॅक्टोज शर्करेचे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतो, ज्यामुळे दूध जे आहे ते घट्ट होते आणि आंबट चव येते. त्यानंतरचा प्रश्न आहे, तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर बघा, मालदीव हा तंबाखूवर बॅन लावणारा, जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे मालदीव. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश भारतात आपला पहिला राजदूत नेमणार आहे? तर अफगाणिस्तान. ठीक आहे, अफगाणिस्तान हा भारतात आपला पहिला राजदूत नेमणार आहे तालिबान सत्तेनंतर. ठीक आहे, तालिबान सत्तेच्या आधीचा नाही हा प्रश्न, तालिबान सत्तेनंतरचा पहिला राजदूत असणार आहे भारतात. ठीक आहे, अफगाणिस्तान नेमणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, किरण देसाई यांची कोणती कादंबरी 2025 बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झालेली आहे? तर कोणती? The loneliness. ठीक आहे, The Loneliness of Sonia and Sunny ही जी कादंबरी आहे ती बुकर पुरस्कार 2025साठी शॉर्टलिस्ट झालेली आहे.
त्यानंतरचा प्रश्न, भारतातील चित्त्यांसाठी तिसरे घर कोठे विकसित केले जाणार आहे? तर नौरादेही अभयारण्य या ठिकाणी भारतातील चित्त्यांसाठीचं तिसरं घर विकसित केलं जाणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, QS World University Ranking Asia 2026मध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? तर युनिव्हर्सिटी ऑफ हाँगकाँग. ठीक आहे, युनिव्हर्सिटी ऑफ हाँगकाँग he QS World University Ranking Asia 2026मध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा प्रश्न, WJP कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर 86व्या स्थानावर आहे. ठीक आहे, WJP कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये भारत 86व्या स्थानी आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्रिशूल 2025 त्रिसेना युद्ध अभ्यास कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर असणार आहे वरीलपैकी सर्व, म्हणजेच गुजरात, उत्तर अरबी समुद्रातील समुद्री क्षेत्रात, राजस्थान. ठीक आहे, या तिन्ही ठिकाणी हा युद्ध अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे शेवटचा, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? कोठे करण्यात आलेले आहे? तर नवी दिल्ली. ठीक आहे, नवी दिल्ली या ठिकाणी आंतरराष्ट्रीय आर्य संमेलन 2025चे उद्घाटन करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 24 प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे होते. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचं आहे, मित्रांशी शेअर करायचं आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.